महाराष्ट्रामध्ये विषय चर्चेचा झाला की पाटाकडील तालीम ही काहीतरी वेगवेगळे करते.
एकोणीसशे सात साली स्थापना झाली होती. पूर्वी इथं पाण्याचा पाट होता, त्या नावावरून पाटाकडील असे नाव पडलं.
अशी आमची पाटाकडील तालमीची एकशे अठरा वर्षाची यशस्वी वाटचाल आहे.
के एस ए चषक बारा वेळा जिंकला आहे, महासंग्राम चषक सहा वेळा जिंकला आहे आणि दोन हजार अठरा साली सर्वच्या सर्व चषक पी टी एमने जिंकले होते.
मंडळी नमस्कार. गणेशोत्सवाच्या धर्तीवर सगळीकडे चैतन्यमय आणि उत्साही वातावरण आहे. गणपतीमध्ये ज्या मंडळांच्या मिरवणुका बघण्यासाठी लाखोंच्या संख्येनं आपण कोल्हापुरात येत असतो, त्यांचा थोडक्यात इतिहास, वाटचाल आणि सामाजिक कार्य यांची माहिती या व्हिडिओच्या सिरीजच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलो आहोत. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कोल्हापुरातील प्रसिद्ध पाटाकडील तालीम मंडळाबद्दल म्हणजेच पीटीएम बद्दलची माहिती.
नमस्कार, मी पाटाकडील तालमी अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली कोल्हापूरमधील पाटाकडील तालीम मंडळ, या तालीम मंडळाची स्थापना एकोणीसशे सातमध्ये झाली. या तालमीच्या ज्या वेळेला इथल्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा घेतल्या जातात त्या त्या टायमाला एकोणीसशे सत्याहत्तर साली कोल्हापुरामध्ये पहिल्यांदाच आधुनिक अशी व्यायामशाळा सुरुवातीला आम्ही पहिल्यांदाच इथं कोल्हापूरमध्ये आमच्या पाटाकडील तालीम मंडळाने आणली. तसेच यावेळेला आपल्या इथं गणपतीचा उत्सव असतो त्या टायमाला आमच्या फिक्स असा आम्ही लालबागचा राजा जवळजवळ आम्ही दोन हजार आठपासून लालबागच्या राजाची स्थापना केलेली आहे. तर ती स्थापना आम्ही अशी पूर्ववत चालू ठेवलेली आहे. त्याचे आगमन आमचे भव्य असे स्वरूपात असते. तसेच ज्या वेळेला आमचे मिरवणूक असते त्या टायमाला संपूर्ण महाराष्ट्रातून बेळगावपासून सर्व लोक पाटाकडील तालमीचा काहीतरी उत्सव आणि मिरवणूक चांगल्या पद्धतीनं असते. काहीतरी त्या तालमीच्या ह्याच्यामध्ये यांनी काहीतरी आणलेलं असते, त्यामुळं अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीला इथे लोक आलेले असतात. आम्ही या मिरवणुकीमध्ये पहिल्यापासूनच हे त्या मिरवणुकीमध्ये ज्या वेळेला असेल त्या टायमाला आम्ही हत्ती घोडेसुद्धा इथं आणलेले आहेत. तसेच अनंत चतुर्थी बी संपूर्ण ह्याच्यामध्ये प्रसिद्ध अशी आमची विमानातनं जी पुष्पवृष्टी झाली ती आम्ही पूर्ण आमच्या महाराष्ट्रामध्ये विषय चर्चेचा झाला की पाटाकडील तालीम ही काहीतरी वेगवेगळे करते. तर या त्या डॉल्बी साऊंड असू दे, कोल्हापूरमध्ये व्यायामशाळेमध्ये असू दे, ही सुरुवात जी केली ती आम्ही पाटाकडील तालमीनं केलेली आहे. अशी आमची पाटाकडील तालमीची एकशे अठरा वर्षाची यशस्वी वाटचाल आहे.
नमस्कार, मी विजय जाधव, उत्सव कमिटी दोन हजार पंचवीस पाटाकडील तालीम मंडळ. पाटाकडील तालीमबद्दल सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे सात साली स्थापना झाली होती. पूर्वी इथं पाण्याचा पाट होता, त्या नावावरून पाटाकडील असे नाव पडलं. त्याच्यासाठी त्याला पेटीएम असं संबोधलं जाते. संबंध कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध झालेला आहे. पेटीएम म्हटलं की एक उत्साह असतो आणि आज मला इथं सांगताना आनंद होते की गणेशोत्सवामध्ये सगळ्यात सगळ्यात मोठं मंडळ पी टी एम, ज्यांना सर्वात सगळ्यात जास्त लोक पी टी एम काय ह्या वर्षी वेगळं आणणार हे बघण्यासाठी आलेले असतात. आणि पी टी एमचं नाव घेतलं की फुटबॉलमध्ये एक वेगळंच स्थान आहे, ज्यांची कुणीही बरोबरी करू शकत नाही फुटबॉलमध्ये. के एस ए चषक बारा वेळा जिंकला आहे, महासंग्राम चषक सहा वेळा जिंकला आहे आणि दोन हजार अठरा साली सर्वच्या सर्व चषक पी टी एमने जिंकले होते.
आणि पी टी एमची मॅच म्हणलं की सर्वात जास्त गर्दी खेचणारा म्हणून संघ ओळखला जातो. पी टी एम म्हणलं की लोक हमखास मॅच बघायलासाठी सण हजर असतात.
मंडळी, तर ही होती पीटीएमच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली माहिती. यासोबतच हे मंडळ अनेक सामाजिक उपक्रमांमध्येही अग्रेसर असतं. सर्वच जाती आणि धर्मांचे लोक या मंडळाच्या कार्यात अग्रेसर असतात आणि या मंडळाचे सदस्य आहेत. हेही पीटीएमचं खास वैशिष्ट्य म्हणता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट करा आणि आमच्या K News Marathi चॅनेलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.